नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव हवेलीचं भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे आणि मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरेसुद्धा आले आहेत. मित्रांनो, आज खूप दिवसांनी आणि मला वाटतं पहिल्यांदाच घरनिकीचा राजा आणि बैलगाडी क्षेत्रात म्हणून ज्याला बॉस ओळखलं जातं असा सुभाष ताते मांगडे निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर ही जोडी मित्रांनो पळाली. जबरदस्त अशी मित्रांनो ही जोडी पळाली. गट क्रमांक 19मध्ये या जोडीने खुला असा गटपास केला होता. त्याच्यानंतर मित्रांनो सेमी क्रमांक 7मध्ये मित्रांनो ही गाडी लागली होती आणि मित्रांनो काटाकीर अशी लढत झाली. परंतु मित्रांनो निकालाला तुम्ही बघू शकता, निकालाला कधी पण राजाचा स्पीड जबरदस्त असतो आणि त्याला सुंदरने सुद्धा चांगली साथ दिली. तोंडावरती मला वाटतं मित्रांनो निकाल घेतला तो घरनिकीच्या राजाने. P3 लाईव्हवरती जाऊन पुन्हा एकदा तुम्ही सेमी क्रमांक 7 बघा. साईडला बाब्या होता, बाब्यासुद्धा जबरदस्त पळाला आणि मित्रांनो शेवटी निकाल घेतला तो घरनिकीच्या राजाने आणि सुंदरने निकाल रेषेवरती मित्रांनो तोंड पुढं केलं राजाने आणि निकाल घेतला. तसंच मित्रांनो त्याला चांगली अशी साथ दिली सुंदर बॉसने आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. तसेच मित्रांनो नवम hindkesri bakasur आणि त्याच्यासोबत होता तो रुस्तम हिंदकेसरी मैब्या. मित्रांनो ही रुस्तम हिंदकेसरी जोडीसुद्धा फायनलला पात्र झाले. आज निंबाळकर सरांच्या सर्जाची मित्रांनो हार झाली, परंतु पुढच्या मैदानात नक्कीच सर्जा आणि रायफल कमबॅक करतील. तसेच मित्रांनो मोरदरीचा हरण्यासुद्धा फायनलसाठी पात्र झालं आहे. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो सुंदर बॉसचे बैलगाडी क्षेत्रामध्ये खूप फॅन आहेत, त्यांनासुद्धा गुलालाची अपेक्षा होती आणि मित्रांनो आज गुलाल झाला आहे आणि फायनलला बघूया आज काय होतं आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.